Kulwantnagar विपक्ष दहिवली एक मेगा फायनलचा थरार या मॅचमध्ये आपण पाहू. दोन्ही संघ, एक डोलखांब विभागातील दादा संघ तर दुसरं किन्हवली विभागातील दादा संघ आता एकमेकांच्या विरोधात या मैदानावरती भिडताना पाहायला मिळतील. दहिवली विपक्ष कुलवंतनगर. गोलंदाजी मार्कवर गौरव पाहायला मिळेल. प्रवीण आणि विवेकची ही जोडी. स्ट्राईक एंडवरती विवेक पाहायला मिळेल तर नॉन स्ट्राईक एंडवरती प्रवीण. कुलवंतनगर संघाकडनं ही सलामीची जोडी मैदानामध्ये पाहायला मिळतोय आणि सलामीचा गोलंदाज दहिवली संघाकडनं गौरव. टिपिकल पॉवर प्लेचं षटक, 3 षटकांची लढत असेल. मेगा फायनलचा थरार मैदानच्या आतमध्ये पाहायला मिळेल. दहिवली विपक्ष कुलवंतनगर. मॅचला होईल सुरुवात. पहिला चेंडू सुंदररित्या खेळून काढला. चेंडू थांबणार नाही, गॅप आहे मोठा, नाही धावांना तोटा. चेंडू थांबणार नाही, निघून जाईल मैदानच्या बाहेर. विवेकच्या बॅटमॅन आलाय क्लासिकल चौकार. सुंदर फटका त्या ठिकाणी विवेकच्या बॅटमॅनना पाहायला मिळाला. गौरवच्या विरोधात पहिला चेंडू 4 धावांसाठी सीमारेषा बाहेर धाडला आणि या 4 धावांनी आपलं अकाउंट ओपन केलंय. संघाचा श्रीगणेश होतोय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. दहिवली विपक्ष कुलवंतनगर एक मोठी लढत, मेगा फायनलचा थरार मैदानच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आता मात्र चांगला चेंडू गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळाला. पहिल्या चेंडूवरती 4 धावा होत्या, त्यानंतर सुंदर चेंडू गौरवच्या माध्यमातून कमबॅक करताना गौरव पाहायला मिळालाय. 3 षटकांची लढत, पहिल्या षटकासाठी गोलंदाजी मार्कवर गौरव. टिपिकल पॉवर प्लेचं हे षटक टाकत असताना गौरवचा पहिला चेंडू सीमारेषा पलीकडे 4 धावांसाठी धाडला. त्यानंतर निर्धाव चेंडू कमबॅक गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळाला. पुन्हा एकदा विवेक आता मात्र पुढे सरसावत फटका सजवला आहे. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक असतील चेंडूच्या मागे, चेंडू थांबेल का प्रश्न असेल, परंतु चेंडू थांबणार नाही, निघून जाईल सीमारेषा बाहेर चौकार.
गौरवच्या विरोधात दुसरा चौकार पाहायला मिळाला. 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. षटक प्रगतीपथावर असताना पहिलं गोलंदाजी मार्कवर गौरव पाहायला मिळतोय. समोर सलामीची जोडी पाहायला गेल तर प्रवीण आणि सोबतीला विवेक. स्ट्राईक एंडवरती विवेक पाहायला मिळतोय तर नॉन स्ट्राईक एंडवरती प्रवीण. आता मात्र पुढे एकदा आडव्या बॅटने लॉफ्ट केलाय. गॅप आहे मोठा, नाही धावा ना तोटा. चेंडू थांबणार नाही, निघून जाईल मैदानच्या बाहेर. विवेकच्या बॅटमधून आलाय दिमाखेदार दमदार चौकार. 4 धावांनी धावफलक अतिशय वेगाने पुढे सरकेल. 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गौरव कमबॅक आता मात्र करावा लागेल. या ठिकाणी समोरच्या दिशेने खेळलाय क्षेत्ररक्षक संकेत पाटील वेगाने, चित्त्याच्या वेगाने चेंडूपर्यंत पोहोचलेत. चेंडू उचललाय, फेकलाय. तर दरम्यान 2 धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या. Good running between the wicket या दोन good running between the wicket या दोन बॅट्समनच्या माध्यमातून पाहायला मिळाले. 2 धावा. धावफलक पुढे सरकेल. दुहेरी अंकामध्ये पाहायला मिळेल. 14 धावा धावफलकावरती षटक प्रगतीपथावर पाहायला मिळते. पहिलं गोलंदाजी मार्कवर गौरव, समोर विवेक. आता मात्र पुन्हा एकदा आडव्या बॅटने चेंडूला दिशा दिले. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतील, चेंडूपर्यंत चेंडू उचलतील, फेकतील. तर दरम्यान एका सिंगलवर थांबवलंय आणि एका सिंगलने षटक झाले समाप्त. धावा धावफलकावरती 15. मेगा फायनलचा हा थरार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. एका बाजूला kulvantnagar तर दुसरीकडे dahivali. एक संघ डोलखांब विभागातील तर दुसरा संघ किन्हवली विभागातील. आज मात्र धावा धावफलकावरती 15. त्याला स्पीडअप करा, दोन्ही संघ सहकार्य असू द्या, अन्यथा आपल्यालाच अंधारामध्ये सामना खेळावा लागेल. गोलंदाजी मार्कवर हर्षल. विवेक आणि प्रवीण अशी जोडी मैदानामध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी रिव्हर्सचा अटेम्प्ट विवेकच्या माध्यमातून पाहायला मिळाला. तर एक सिंगल या चेंडूवरती मिळाली. सिंगल स्ट्राईक रोटेट होईल. प्रवीण आता मात्र स्ट्राईक वरती पाहायला मिळतील. प्रवीण आणि विवेक अशी जोडी, सलामीची जोडी kulvantnagar संघाकडून आतापर्यंत पाहायला मिळाले. धावा धावफलकावरती 16. षटक प्रगतीपथावर असताना दुसरं गोलंदाजी मार्कवर हर्षल पाहायला मिळतोय.
चला स्पीडअप करा. गोलंदाजी मार्कवर हर्षल पाहायला मिळतोय. धावा धावफलकावरती 16. षटक प्रगतीपथावर आहे दुसरं. आता मात्र त्या ठिकाणी बॅटच्या लिडिंग आहे. क्षेत्ररक्षक येतील चेंडूच्या खाली, करणार नाही चुकी, टिपला गेलाय झेल आणि संपुष्टात आला बॅटर प्रवीणचा खेळ. एक मोठा मासा गळाला, विकेट. नवीन बॅट्समन प्रकाश मैदानामध्ये पाहायला मिळतील. प्रवीण माघारी परतलेत, त्यानंतर प्रकाश फलंदाजीसाठी पाहायला मिळतील. प्रकाश आणि विवेक अशी जोडी मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळेल. षटक प्रगतीपथावर आहे दुसरं. धावा धावफलकावरती 16. आता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू, अक्षरशः चांगला चेंडू पाहायला मिळाला हर्षलच्या माध्यमातून. एक सिंगल प्राप्त झाली. सिंगलने धावफलक एकने पुढे सरकेलं. 17 धावा धावफलकावरती. मेगा फायनलचा हा थरार. दहिवली विपक्ष kulvantnagar. आता मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने खोदून काढला चेंडू. क्षेत्ररक्षक येतील, चेंडू उचलतील, फेकतील. अतिशय वेगाने चेंडूपर्यंत पोहोचले. चेंडू सुरेखरित्या गॅदर केला, एक सिंगलवर थांबवलं. एका सिंगलने धावफलक पुढे सरकलं. 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. चांगली फलंदाजी आतापर्यंत विवेकच्या माध्यमातून पाहायला मिळाले. पहिल्या षटकामध्ये देखील चांगल्या धावा विवेकच्या बॅटमध्ये पाहायला मिळाल्या. आता मात्र प्रकाश समोरच्या दिशेने उडवलाय. झेल होईल का? झेल झालाय धरणीला दान. एक धाव तर झाली, दुसऱ्या धावेचा मानस असेल आणि दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण पाहायला मिळाल्या. तो दोन धावांवरती थांबवलं आणि दोन धावांनी धावफलक दोनने पुढे सरकेल. 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या. झेलची संधी होती, झेल झाला धरणीला दान. परिणामी दोन धावा या चेंडूवरती मिळाल्या आणि दोन धाव्यांनी धावफलक पुढे सरकलं. 20 धावा धावफलकावरती. षटक प्रगतीपथावर आहे दुसरं. गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळेल हर्षल.
आता मात्र फुलटॉस चेंडू, फुलटॉल वसूल होईल का? क्षेत्ररक्षकाला चेंडूच्या खाली त्या ठिकाणी चेंडूचा अंदाज काहीसा आला नाही आणि 3 धावा या चेंडूवरती प्राप्त होतील. या 3 धावांनी धावफलक पुढे सरकेल. 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. षटक समाप्त झालं दुसरं. धावा धावफलकावरती 23 2वर 3 असं धावफलक टीम kulvantnagar संघाकडनं पाहायला मिळेल. आता मात्र गोलंदाजी मार्कवर संकेत पाटील. फलंदाजी तर सुरेख या फलंदाजी पाहायला मिळते. गोलंदाजी तेवढ्याच ताकदीची राहील का? समोर फलंदाज पाहायला गेलं तर प्रकाश आणि विवेक अशी जोडी मैदानामध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर गोलंदाजी मार्कवर आता मात्र इनिंग्समधील शेवटचं षटक गोलंदाजी मार्कवर संकेत पाटील पाहायला मिळेल. षटकाला होईल सुरुवात. अगदी 18 ते 20 पावलांचा रनअप गोलंदाजी मार्कवर संकेत पाटील पाहायला मिळतोय. तर मात्र आडव्या बॅटने लॉफ्ट केलाय, उचललाय आणि सरळ फेकून दिलाय सीमारेषा पलीकडे 6 धावांसाठी षटकार. आल्या आल्या संकेत पाटीलच्या विरोधात आघाती प्रहार पाहायला मिळाला. 6 धावा षटकार. धावा धावफलकावरती 29 धावा पाहायला मिळतील. षटक प्रगतीपथावर आहे तिसरं. गोलंदाजी मार्कवर संकेत पाटील, एक संघाचा चांगला खेळाडू गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतो. एक पुन्हा एकदा आता मात्र सुरेख चेंडू पाहायला मिळाला. अगदी अचूक लाईन आणि लेंथवरती टप्पा पडल्यानंतर सरळ विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. विकेट किपर किशोर त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. धाव येणार नाही या चेंडूवर. धावा धावफलकावरती 29. पहिला चेंडू संकेत पाटील याचा सीमारेषा बाहेर धाडला बॅटर प्रकाशाने, त्यानंतर संकेतने कमबॅक केलंय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर संकेत पाटील.
तर मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू, टप्पा पडल्यानंतर सरळ विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. उसली मिळाली नाही या चेंडूला, जी अपेक्षित उसली बॅट्समन प्रकाशला पाहायला मिळाली ती उसली प्राप्त झाली नाही. परिणामी धावचीच्या स्वरूपात प्रकाश माघारी परतलाय. आता मात्र नवीन बॅट्समन जयेश पाहायला मिळतील. यंगस्टर फलंदाज जयेश आणि विवेक अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये इथून पुढे आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजी मात्र संकेत पाटील. धावा धाव फलकावरती 29. संकेत पाटील गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. समोर बॅट्समन विवेक आता मात्र आडव्या बॅटने उचललाय आणि त्या ठिकाणी सीमारेषा बाहेर धाडण्याचा मानस होता, परंतु सुंदर झेल त्या ठिकाणी पाहायला मिळाली आणि एक मोठा झटका टीम kulvantnagar संघाला, विकेट. नवीन बॅट्समन ऋतिक पाहायला मिळतील. पहिल्या चेंडूवरती आघाती प्रहार संकेतच्या गोलंदाजीवर पाहायला मिळाला होता. त्यानंतर अतिशय सुरेख कमबॅक संकेतच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. धावा धावफलकावरती 29. दोन षटकांचा विचार केला तर 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या होत्या. त्यानंतर पहिल्या चेंडूवर संकेताच्या विरोधात षटकार, 29 धावा झाल्या. त्यानंतर पकडून ठेवले. आता मात्र समोरच्या दिशेने उडवला आहे. क्षेत्ररक्षक येतील त्या ठिकाणी चेंडू क्षेत्ररक्षकाच्या डोक्याच्या वरून आवाक्याच्या बाहेर निघून जाईल. 4 धावा, चौकार. 4 धावा प्राप्त.
35 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या आहेत आणि 36 धावांचं आव्हान. समीकरण असेल येणारे चेंडू 18 धावा बनवायच्या 36, 2च्या सरासरीने धावा गोळा कराव्या लागतील. प्रत्येकी चेंडू मागे 2 धावा असं समीकरण पाहायला मिळते. त्याला स्पीडअप करा. मेगा फायनलचा थरार आपण मैदानच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. kulvantnagar विपक्ष MJ sports Dahivali, एक डोलखांब विभागातील दादा संघ तर दुसरं किन्हवली विभागातील दादा संघ. नक्कीच आपापले विभाग या दोन संघांनी गाजवलेत आणि आता मात्र या मैदानामध्ये पाहायला मिळतील दहिवली विपक्ष कुलवंतनगर. एक मेगा फायनलचा रोमांचक असा थरार. 18 चेंडू 36ची गरज. गोलंदाजी मार्कवर विवेक पाहायला मिळेल. सलामीची जोडी संकेत पाटील आणि बंटी पाटील अशी जोडी MJ sports Dahivali संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. स्ट्राईक एंडवरती संकेत पाटील तर नॉन स्ट्राईक एंडवरती त्याला साथ देईल बंटी पाटील. दहिवलीची A1 जोडी या दोन फलंदाजांकडे पाहायला मिळेल, बंटी पाटील आणि संकेत पाटील. गोलंदाजी मार्कवर जबाबदारी घेऊन गोलंदाजी मार्कवर विवेक पाहायला मिळेल. टिपिकल पॉवर प्लेचा षटक, 18 चेंडू 36ची गरज. मेगा फायनलचा थरार. पहिला चेंडू संकेत पाटीलने भिरकावून दिलाय सीमा रेषा बाहेर, 4 धावांसाठी चौकार. आला दहिवलीचा हा वाघ बंटी, संकेत पाटील हा लावतोय आग. त्या ठिकाणी 4 धावांनी संघाचा श्री गणेशा पाहायला मिळाला. 4 धावा संकेत पाटीलच्या बॅटमन आलाय चौकार. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर विवेक सज्ज होईल. तर मात्र वाईट चेंडू पंचांचे दोन या समांतर धावील अवांतर, एका अवांतरच्या मदतीने धावफलक 1 ने पुढे सरकेल. 5 धावा धावफलकावरती. तुमचे ऑफिशियल पंच मेजे वेखंडे आणि त्याच्या सोबतीला राज्याचे फडे सर पाहायला मिळतील पंचांच्या भूमिकेत. गोलंदाजी मार्कवर विवेक. आता फुल टच चेंडू त्या ठिकाणी आपल्या बॅटचा क्लास दाखवत असताना संकेत पाटीलच्या बॅटमधनं आलाय दिमाखेदार दमदार चौकार.
धावा धावफलकावरती 9 पाहायला मिळतील. गोलंदाजी मार्कवर विवेक पहिले षटक प्रगतीपथावर असताना आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका त्या ठिकाणी पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक असतील त्या ठिकाणी चेंडू परत येतील, चेंडू उचलतील, फेकतील. तर दरम्यान एका सिंगलवर थांबवलंय. एका सिंगलने धावफलक पुढे सरकेल, दुहेरी अंकामध्ये प्रवेश करेल. 10 धावा धावफलकावरती. आता मात्र बंटी पाटील स्ट्राईक वरती पाहायला मिळतील. बंटीनं आता मात्र झेलची संधी असेल, त्या ठिकाणी झेल झालाय धरणीला दान. परिणामी एक धावेचं रूपांतर दुहेरीमध्ये केलं. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण अतिशय वेगाने चेंडूपर्यंत पोहोचले. चेंडू फेकी कुठेतरी खराब पाहायला मिळाली आणि 3 धावा या चेंडूवरती good running between the wicket या दोन फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळेल. बंटी पाटील यांच्या सोबतीला संकेत पाटील अशी A1 जोडी दहिवली संघाची मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 3 धावांनी धावफलक पुढे सरकेल, जाऊन पोहोचेल 12 धावा, 13 धावा. आता मात्र सुंदर चेंडू पडल्यानंतर सरळ विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. निर्धाव चेंडूची सांगता त्या ठिकाणी पाहायला मिळाली. गोलंदाजी मार्कवर विवेक टिपिकल पॉवर प्लेचं हे पहिले षटक प्रगतीपथावर असताना आतापर्यंत 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्यात. 36 धावांचा पाठलाग करत असताना टीम MJ sports Dahivali संघ पहिले षटक प्रगतीपथावर असताना 13 धावा. आता मात्र एक वेगळा फटका सजवता होता, संपर्क प्रॉपर त्या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. परिणामी एकेरीचं रूपांतर दुहेरीमध्ये कन्वर्ट करायचं होतं आणि कॉलिंग कुठेतरी चुकीचं ठरलं या दोन फलंदाजांमध्ये आणि संकेत पाटील माघारी परतलाय, दापचीच्या स्वरूपात झालाय बाद. धावा धावफलकावरती 14 धावा पाहायला मिळतील. षटक समाप्त झालं पहिलं. गोलंदाज विवेकने 14 धावा आपल्या षटकामध्ये खर्च केल्या आणि एक महत्वाचे विकेट संकेत पाटील मागायला परतलाय. त्यानंतर नवीन फलंदाज किशोर हा देखील एक आक्रमक फलंदाज म्हणून या फलंदाजाकडे पाहिले जाते. तसंच फलंदाज किशोर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवर जयेश पाहायला मिळतोय. बंटी पाटील आणि किशोर अशी जोडी मैदानामध्ये पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर जयेश, पहिला चेंडू जयेश आता बॅटच्या लिडिंग एज त्या ठिकाणी बंटी पाटीलची पाहायला मिळाली. तर एक सिंगल त्या ठिकाणी प्राप्त होईल बंटीला आणि एक सिंगलने धावफलक एकने पुढे केलं. 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील.
36 धावांचा पाठलाग करत असताना टीम MJ sports Dahivali संघ आतापर्यंत 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्यात. आता मात्र समोरच्या दिशेने उडवलाय, उंची जास्त आहे, अंतर मिळेल का? अंतर मिळणार नाही. त्या ठिकाणी 2 धावा पाहायला मिळाल्या. 2 धावांनी धावफलक पुढे सरकेल. 17 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाजी मार्कवर जयेश, समोर बॅट्समन किशोर असतील एक आक्रमक फलंदाज. आता मात्र समोरच्या दिशेने उचलून मारलाय, त्या ठिकाणी चेंडू थांबणार नाही, निघून जाईल. समालोचन कक्षाला सलामी देणारा वन बाउन्स चौकार. 4 धावांनी धावफलक वेगाने पुढे सरकेल. 21 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. समीकरण असेल येणारे चेंडू 9 धावा बनवायचे 15. अजूनही दोन्ही संघांच्या बाजूने हा सामना 50-50% पाहायला मिळतोय. आता मात्र आपटलाय चेंडू, उचलून मारलाय, क्षेत्ररक्षक येईल चेंडूच्या मागे. चेंडू त्या ठिकाणी झेलची संधी, परंतु झेल झाला धरणीला दान आणि 2 धावा या चेंडूवरती प्राप्त झाल्या. तिसऱ्या धावेचा मानस होता, परंतु 2 धावांवरती थांबवलं गेलं. 2 धावा ऍड होतील आणि 2 धावांनी धावफलक पुढे सरकेल. 23 धावा धावफलकावरती. गोलंदाजी मार्कवर जयेश. आता मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळत होता, मिस टाइम, क्षेत्ररक्षक येईल चेंडूच्या खाली, झेल पुन्हा एकदा झाले धरणीला दान आणि या चेंडूला पुन्हा एकदा 2 धावा प्राप्त झाल्या. 2 धावांनी धावफलक पुढे सरकलं. 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या. समीकरण असेल येणारे चेंडू 7 धावा बनवायच्यात 11. हॅलो, धावा धावफलकावरती पाहायला मिळतील 27 धावा. 6 चेंडू 9ची गरज. मेगा फायनलचा थरार पाहायला मिळतोय. दहिवली विपक्ष कुलवंतनगर. अनेक मिसफील्ड या ठिकाणी कुलवंतनगर संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळाला. अतिरिक्त धावा जास्त कुठेतरी दिल्या गेल्या. समीकरण बनलंय 6 चेंडू 9ची गरज. चला स्पीडअप करा. 6 चेंडू 9ची गरज. अतिशय रोमांचक सामना मैदानामध्ये पाहायला मिळतो. दहिवली विपक्ष कुलवंतनगर मेगा फायनलचा हा थरार. कोण होईल विजयी? जो संघ विजयी होईल तो पहिल्या नंबरचा मानकरी त्या ठिकाणी घोषित होईल. गोलंदाजी मार्कवर प्रकाश, समोर बॅट्समन बंटी पाटील. बंटी आणि किशोर अशी जोडी मैदानामध्ये पाहायला मिळते. 6 चेंडू 9ची गरज. पहिला चेंडू आडव्या बॅटने लॉफ्ट करत होता. एक धाव तर मिळाली. दुसऱ्या धावेला प्रयत्न असेल. दुसऱ्या धावेसाठी त्या ठिकाणी 2 धावा चेंडूवरती प्राप्त होतील. 2 धावेंनी धावफलक पुढे सरकलं. 29 धावा धावफलकावरती. समीकरण मारलेल 5 चेंडू 7ची गरज. 5 बॉल 7ची गरज. गोलंदाजी मार्कवरती प्रकाश पाहायला मिळतोय. 5 चेंडू 7ची गरज. समोर बॅट्समन बंटी पाटील. तर मात्र मोठा फटका बंटीला खेळायचा होता. सुंदर चेंडू त्या ठिकाणी प्रकाशच्या माध्यमातून पाहायला मिळाला. टप्पा पडल्यानंतर सरळ विकेट किपरच्या हातामध्ये धाव विसावतोय. धाव येणार नाही या चेंडूवरती. आता मात्र किशोर बंटीला कानमंत्र देत असताना समीकरण बदलेलं. 4 चेंडू 7ची गरज. आता मात्र आडव्या बॅटने उचललाय चेंडू आणि सरळ फेकून दिलाय मैदानाच्या बाहेर. बंटी पाटीलच्या बॅटमॅन आलाय विजयी. त्या ठिकाणी आणखी एक धावेची गरज असेल. 6 धावा या षटकार प्राप्त होईल. धावा धावफलकावरती 35. एका धावेची गरज असेल अजूनही. 3 चेंडू 1 धावेची गरज.
गोलंदाजी मार्कवरती प्रकाश पाहायला मिळतोय. येणारे चेंडू 3 आणि एका धावेची गरज. समोर बॅट्समन बंटी पाटील एक मोठा फलंदाज आहे. पडलाय चेंडू त्या ठिकाणी अवांतरच्या मदतीने विजय होते दहिवली संघ. अभिनंदन टीम दहिवली आणि हार्ड लक टीम कुलवंतनगर संघ.